माजी नगरसेवक विक्रांत वानकर यांच्या वतीने आयोजित लाडकी बहीण योजना नाव नोंदणी अभियानाचा शुभारंभ आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला.
प्रभाग क्रमांक 8 आणि नगरसेवक विक्रांत वानकर यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या राज्य शासनाच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणि नूतन मतदान नोंदणी अभियानाचा शुभारंभ आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक विक्रांत वानकर, सुभाष पवार, प्रसाद झुंजे, पंकज काटकर, रमेश गायकवाड, प्रसाद पवार तसंच प्रभाग क्रमांक 8 मधील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सदरील नोंदणी अभियान पाणीवेस तालीम गणपती मंदिर इथं राबवण्यात येत आहे. या योजनेचा प्रभाग क्रमांक 8 मधील रहिवाशांनी लवकरात लवकर लाभ घ्यावा असं आवाहन सुभाष पवार यांच्या वतीनं करण्यात आलं. हे अभियान यशस्वी करण्यासाठी केतन अंजिखाने, शुभम वागदुर्गी, रविराज हलसुरे, दिग्विजय नवगिरे आदींनी परिश्रम घेतले.